याकाच्या मसाल्यामुळे.
लय तिखट भाजी केली होती आजीने रात्री.
खरं.
मी तरी दूध खेळ खाल्लं.
मी सगळे पिऊ का? नाही नाही, एक
कशाला जुलाब लागाय?
पिऊ दे, नाही तुला होत.
एकदम दुखतंय.
सगळे पिलो हो का?
आता ती कोबू कशाला हो?
खाया भाकरी बरं.
हम्म.
कुणाला?
कच्चा.
हा हा, सगळे पिलो.
कांद्याच्या जाग्यावर कोबू.
कच्चा.
लय भारी लागतं.
आणि
रात्री आम्ही मम्मी तसं खाल्लं, भाजी बरं कांद्याच्या जाग्यावर कोबूच खा.
आता भाजी केली या आमच्यात. भाजी भाजीच अशी असती काय ना, ही हुलगा आहे आणि हुलग्याच्या भाजी शेंगदाणे टाकत नाही तर.
आहे तर बस आणण्या. चल ए. थोडी थोडी फक्त बस.
अरे लिंबू बघा ज्ञानू.
त्याच्यामुळे नाही लिंबू आत्या.
तू फक्त बस बा, खाऊ नको.
लय भारी लागतं.
अहो लिंबू नाही पण आपल्यात.
हा, ने ने इथं ये.
लिंबू नेला कुठं? तिने आणलं की सकाळी 2-3 होती ती जाऊन.
या.
ने ने.
तिने सकाळी सगळी चिरली होती पोह्याला.
एकच एकच चिरलेलं त्या पुढे बारीक बारीक केलं.
का म्हणून असं काळ काळ दिसते तोंड? काय काही काळीच झाल्यात सगळी.
चलो. अगं आम्ही काळच आहे, तुझ्या इतकं गोर आहे का आम्ही?
मम्मी तुझ्यापेक्षा गोरी मी या.
आम्ही व्हिडिओ मध्ये बोलते तेव्हा जमता.
आता ही काळीच आहे, त्याला मी तरी काय करणार तुम्ही सांगा. मी आता ओरिजिनल आहे हो का? कसं धरलं तरी डोकं विचारून व्हिडिओ काढा किंवा कसा काढा, न डोकं विचारता काढा, ओरिजिनल ती ओरिजिनल.
ए, मी काही नाही, मी सगळ्यात गोरी आहे.
अगं आम्ही तर साधी पावडर सुद्धा तोंडाला लावित नाही.
मी माझ्या का आजी मी पण नाही लावत.
परत नजर लावता दिसली ती पावडरचा डबा ओतून देईन.
आयला पैसे आले मग.
लावत नाही.
हो पैसे आलं, देऊ का पाठवू का तुम्हाला?
उंदीर लाव, उंदीर लावतोय.
आलं आलं आलं.
पैसे आले का? टंग टंग.
होय काय
तुम्ही डोळा नका मारू मला सहलीचे पैसे.
हम्म.
उंदीर लावतो पावडर, उंदीर तेल लावतोय डोक्याला, पावडर लावतोय, फोडतोय बाटल्यासारखी. उंदराने
250 रुपयाची बाटली आखी तिथं ठेवली तो का.
उंदीर तेल लावतोय, पावडर लावतोय, पावडरचा डबा फोडला.
पावडरचा मोठा डबा 100 रुपयाचा आणलेला अक्का गायबच केला उंदराने.
आपण नाही लावीत पण उंदीर उंदीर
मांजर तुझ्या घरात सवय लावली ना.
आणि तुला काय देऊ बाया? तू चपाती केली नाही, मग भात टाकू का थोडा? होय गाय ए सगुना, काहीतरी होतंय तिला.
चपाती केली असती तर बरं झालं असतं, माझ्या छातीतच जळजळ करायला लागलं.
आणि हो का, एक दिवस नाही चपाती केली की ज्ञानूच्या छातीत जळजळ करायला लागलं. हे अशी कंडिशन आहे.
आणि आणि इतक्या तिखट भाजी करता तुम्ही.
करीत असत.
मग पेलो का?
औ तुला मऊ मऊ भाकर टाकू का? मऊ मऊ.
माझ्या छातीत जळजळ करायला लागलं भाजी खाल्ल्यानं.
चल हो हो का, अशी छान छान.
लय मळमळीत खाऊ तरी वाटतंय का ग ते कालवण?
हा चल.
मम्मीला पण नाही.
आज आजीने भाजी केली तिखट.
नाही.
चला तुम्ही पण या सगळेजण जेवण करा. आज आज बापू कुठं गायब झाले तू?
अरे ना.
बापू गेल्यात. बापूची नाव काढतो, बापूची गाडी वाजली.
गाडी नीट कर, गाडी नीट करायला गेली.
आलंच बापू. चला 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 चला, उरकलंय का? चला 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 चला. आता लांबनच ओरडत येते. चला आल्यात, आता जायचंय आम्हाला रानात.
जेवायला बिंदास.
बापू आमचं, मी म्हटलं का नाही गाडी वाजली या, तर बापू आलं. बापूचं नाव काढतो, बापू हजर.
फटफटी नीट करायला नेली होती.
काय झालं फटफटीला तुमच्या?
फटफटीला आयलच नव्हतं, ती बरी बंद पडली नाही काल जामखेडवर.
अहो पण तुम्ही आधीच बघायचं ना मग.
पण ती माहिती आहे का त्याच्यासाठी झाली.
झाली का नीट आता?
तुमची फटफटी.
मग आता काय करायचं?
आता तुम्हाला नेऊन सोडायचं आणि इथं वडायचं वरंबन ही.
हा मग उद्या भिजवायचंय का?
नाही बापू, फटफटी नाव कुण्या पडले गाडीचं?
हम्म. मी जुनी फटफटी जुनी.
नेनू अण्णा सगळीच नेल्या.
नाको.
हा. या जेवाय समती.
घरापाठ
हा.
आणि बापू आज भात.
भातच बरा आहे.
भाकरी नको होय.
नको.
बापू हुलगा काय ते सुधारले.
आज किती दिवसात ना आम्ही सगळी एकच जेवायला आहे. मलाच आठवण आम्ही गावा सगळी एवढी जेव.
परवा दिसते रेडिओ मध्ये.
पण मी नव्हतो.
हा.
आ बापू तुम्ही होता शेवट आलता.
बापू नसते तर बापू शेवटच असतात कधी पण.
आणि संध्याकाळचं र सकाळचं.
आणि तुम्ही सकाळचं कधी जेवाय घावलाय का?
बर, उद्यापासून मग जेवत नाही बस.
काय आमच्या बरोबर
उपाशाला जा. हा होय, नाही ज्ञानांची त्यांची शाळा बुडवू. तुम्ही बाहेर दोनला शाळेत जायचं रोज.
आणि काय
हे कारण ह्यांना 12:30 लागतं तर जेवायला.
बाळा नाही शाळेत गेलं तरी आमचा काय तोटा होणार नाही.
ए ग बसायला का मला शाळा बुडवायची एक तरी आज बुडली या.
नाही गेली तरी दोघं बी.
नाही, जर
पप्पा पशीच राहा.
मला एखादा बिझनेस उभा करायचा आहे.
जर शनिवारी जातच जाऊ नका पोरांनो.
ज्याचा हात मोडन त्याच्याच गळ्यात पडतो. माझा हात मोडलाय ते माझ्याच गळ्यात पडलाय.
आजी काय शाळे बुडू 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 पार पिक्चर बघायला जायची.
आधी शाळा
शाळा नाही शिकली ती काय ती माझ्या पदरात पडली.
बापू आधी तर सांगावं, आजी कशी शाळा बुडून पिक्चर बघायला जायची, कुठं कुठं हिंडायची.
आधी कुर्डवाडीला तिकडं मामाच्या घरी कुर्डवाडीला थिएटरला शाळेत गेल्या.
नाही नाही, ती शाळा शिकल्या इकडे आली नसती ना.
डायरेक्ट मुंबई.
आज कॉलेजला गेल्या.
मग कॉलेजला गेले तुम्ही.
बाई.
माझ्या मावस बहिणीच कॉलेजला आहेत.
बघा शिकवाय ना, शिकवाय आहेत त्यांच्या मावस बहिणी अकलूजला.
म्हणून सांगते,
पण त्यांची ओळख नाही मावस बहिणीची निजी अजून.
हाय की
ज्याचा मॉडर्न ना हात त्याच्या गळ्यात पडन.
नाही मला असलं नाही का करायचं. मी एखाद्या कंपनीची मालिक बनणार, मग सगळी मला असं म्हणणार नमस्ते गुड
झालं.
पण शाळा तर शिकेन मग बन.
मॉर्निंग असं करणार. अरे मी शाळा शिकते केला का?
रविवार शनिवार खाडं म्हणल्या तुमची काय शिकता तुम्ही? 4 दिवस जाता.
अरे रविवारी सुट्टी असते की.
आज भाजी कर की मस्त अंडीची.
बर बर करायची.
मग काय त्या अंड्याच्या भाजीने रामायण महाभारत आणायला वासट म्हणून करायचं नाही आपल्या घरात.
आजे एका दिवसाने आहे की,
बर.
एका दिवसाने काय येत नाही ना आपल्याला.
काय केलं रे तुला? कुणी काय,
तिकडं बाहेर नाही बाबा.
हो, आम्हाला तरी खाऊ द्या.
कोण काय म्हणलं?
पाण्यान अगं ऐकून नाही काय म्हणलं तर बा.
असू द्या, आमचं त्यांना कोणी नाही ना काय म्हणलं तर ते असं करतात. बाय सगळ्यांना शुभ दुपार, या जेवण करा.
तुम्ही पाहिजे तेव्हा करत.